बघा ना, आज फक्त माझ्याजवळ 5 मिनिटं आहेत आणि मला पटकन रेडी होऊन बाहेर जायचंय. मी ऑलरेडी केसांची हेअरस्टाईल वगैरे सगळं करून ठेवलेलं आहे, फक्त मला मेकअप करायचा आहे आणि तोही फक्त 5 मिनिटांमध्ये आणि लगेच बाहेर निघायचंय, कारण तेवढाच वेळ आहे माझ्याजवळ. नाही मी फाउंडेशन लावू शकत, ते सगळं लावा फाउंडेशन, आता त्याला ब्लेंड ब्लेंड करायची ती सगळी कटकट सगळे, हे सगळं मी काहीच करू शकत नाहीये. फक्त 5 मिनिटांमध्ये ना फाउंडेशन, ना बीबी क्रीम, ना सीसी क्रीम किंवा लिक्विड सिरम म्हणू नका, लिक्विड फाउंडेशन सिरम म्हणू नका, काहीही नाही. फक्त आणि फक्त विदाऊट दाखवते मी कसं रेडी होते मी. असं जर तुम्ही रेडी होत असाल ना, लाईक तुम्ही ऑफिसला जाताय, कॉलेजला जाताय, तुम्ही मार्केटमध्ये जाताय, कुठेही जाताय, तुम्हाला क्विक रेडी व्हायचंय आणि छान दिसायचंय एकदम परफेक्ट. कारण कसं असतं माहितीये, आपण नॉर्मली असंच्या असं तर जाऊ शकत नाही बाहेर, आपल्याला छान दिसायचं असतं. सो आपण तसं दिसण्यासाठीच जातोय. सो तसं दिसण्यासाठी आता आपण रेडी होऊया. कसं रेडी होतं ते मग दाखवते. मी स्किन केअर ऑलरेडी केलेलं आहे, फक्त झालंय काय थोडासा ऑइलनेस आलाय चेहऱ्यावरती, थोडंसं काम करत होते मी म्हणून. सो मी थोडंसं इथे ना ऑइलीनेस जो आहे तो मला काढून घेते आणि त्यानंतर आपण मेकअपला आपल्या सुरुवात करतो. Okay done. आता मी ऑइलीनेस इथे काढून घेतलेला आहे. आता आपण मेकअपला सुरुवात करतोय. सगळ्यात पहिलं काय करायचंय म्हणजे स्किन केअर तुम्हाला मोकळं करूनच लावायचं करायचंच आहे, त्याला काहीच पर्याय नाहीये. त्याच्यानंतरच सांगते की मेकअप कसा 5 मिनिटात करायचा. सगळ्यात पहिलं काय म्हणजे काय, आपल्याजवळ एक कॉम्पॅक्ट असली पाहिजे जी आपल्या शेडपेक्षा थोडीशी लाईट असेल. आता आपल्या कधी ना कधीतरी आपल्या शेडपेक्षा थोडीशी लाईट कॉम्पॅक्ट आपण घेतोच, ती कोणाला दुसऱ्याला न देता किंवा ती रिटर्न न पाठवता तुमच्याजवळ ठेवून द्या. आता तिचं काय करायचं मी सांगते. आता ही माझ्याजवळ मॅट लुकची कॉम्पॅक्ट पावडर आहे जी की मला माझ्या शेडपेक्षा खूप लाईट आलेली आहे. लाईक हा नॅचरल शेड आहे तरी देखील खूप लाईट आली, मला पेज लागतो पण तरी देखील ही लाईट आली, मी तुम्हाला दाखवते. आणि ही मॅट लुकची आहे, खूप सुंदर असा हा ब्रँड आहे. कॉम्पॅक्ट पावडर लावल्यासारखी वाटत नाही, ही मॅट लुक आहे. आतमध्ये इथे मिरर येतो, ह्या साईडला असा मिरर आहे. त्यानंतर इथे एक पफ मिळतो तुम्हाला आणि ही तुमची कॉम्पॅक्ट, ही एक कॉम्पॅक्ट आहे आणि सोबतच अजून एक खाली कॉम्पॅक्ट आहे जी की थोडीशी शिमर टाईप आहे, याच्यामध्ये थोडासा ओ आता ही माझ्या हातून पडली आहे. सो आता ह्या कॉम्पॅक्टचं बघा काय झालंय ते. ठीक आहे जाऊ दे, पूर्ण ड्रेसची माझ्या वाट लागली. ठीक आहे, सो ही अशी कॉम्पॅक्ट आहे आणि आता हा असा आहे. सो आता मी हे घेते, मी शिमरवाली घेणार नव्हते त्याचं पण, आणि ही मी वापरणार आहे. आता काय करायचं, हा जो पफ आहे तोच घ्यायचा, आपण ब्लेंड करायचा, सॉरी त्याच्यामध्ये डीप करायचा आणि बस लावायचा. तर कसं लावायचं, नॉर्मल, थोडंसं वाईट वाईट वाटेल पण ब्लेंड ब्लेंड करून तुम्ही ते पूर्ण क्लिअर करू शकता छान. आता ह्या कॉम्पॅक्टने ना छान तुमचं सगळं काही कव्हरेज होतं. थोडे जास्त डार्क सर्कल असतील तर ते कव्हरेज होणार नाही, पण नॉर्मल असतील तर ते कव्हरेज होतात आणि फ्रेश लुक मिळतो.
सो आता बघा, ह्या साईडला मी पूर्ण छान अशी कॉम्पॅक्ट लावून घेतली आणि ह्या साईडला मी काहीच नाही लावलंय. दोन्ही साईडचा डिफरन्स तुम्ही आरामात बघू शकता. ह्या साईडला थोडासा कमी ऑइलीनेस आहे थोडासा, किंवा मेकअप नाही केलाय समजते प्रॉपर. आणि ह्या साईडला बघा छान मॅट लुक आलाय, सोबतच ग्लो एक प्रोव्हाइड झालाय, छान वाटते, फ्रेश वाटते. सो सेम आपल्याला दुसऱ्या साईडला लावून घ्यायचा आणि आपल्याला तो जो लुक आहे विदाउट फाउंडेशन तो कम्प्लीट करायचा. सो इथे आपला हा जो लुक आहे तो कंप्लीट झालाय. आता मी ते काय करते, हे ना हे जे कॉम्पॅक्ट आहे ते लावून फक्त आणि फक्त 30 सेकंदामध्ये आरामात होतं. आता नेक्स्ट स्टेप करूया. आता इथे मी कॉम्पॅक्ट लावून घेतलं, मी काजळ देखील लावलं आणि मी लिपस्टिक लावायला गेले आणि मला नंतर समजलं की मी कॅमेरा ऑन नाही केला, विसरली मी कॅमेरा ऑन करायला. आता मी तुम्हाला सांगते काजळ कसं लावलंय. तर नॉर्मली काजळ मी लावलंय, तर लावलंय कुठलं काजळ, तर हे कलर बारचं मी काजळ लावलेलं आहे. कसं लावलंय, फक्त इथून इथपर्यंत लावलेलं आहे, हे बघा. आता ह्याच्यामुळे काय होतं, जेव्हा तुम्ही अर्धवट काजळ लावता त्यावेळी काय होतं, एक भास होतो आपल्याला की काजळ न लावता हे जे डोळे आहेत ते खरंच तसे आहेत, खरंच छान आहे दिसायला. हा जो भास होतो फक्त एवढंच काय ते आहे, पूर्ण लावलं तर तो भास होत नाही, समजतं तुम्ही काजळ लावलंय एवढंच. सो ह्यासाठी मी वापरते अर्धवट काजळ. सो मी असं काजळ लावलं, त्यानंतर मी बाहेर ना कायम काजळ लावते बरं का. आणि सोबतच मी तुम्हाला सांगते, हे जे बाहेर इथे तुम्हाला वायरी दिसतंय, तुम्हाला हे सगळं दिसतंय, खराब सगळं दिसतंय ना बॅकग्राऊंड, ते अशामुळे कारण मी शिफ्टिंग केली आहे दुसऱ्या ठिकाणी, तुम्हाला समजत असेलच, वेगळी भिंत आहे वगैरे ही सगळी. सो त्याच्यामुळे हे सगळं वेगळं दिसतंय तुम्हाला, त्यामुळे जरा थोडंसं समजून घ्या. त्यांच्या थोड्या दिवसांनी हे सगळं छान करेन मी आणि छान दिसेल सगळं. सो आता ह्याच्यानंतर काय, तर ह्याच्यानंतर मी लावणार आहे आमचं इनसाइडचं लिप अँड चिक टिंट. हे बघा, ऍक्च्युली मी लावलंय थोडंसं ते, हे बघा. आणि नंतर मला समजलं की मी कॅमेरा ऑन करायला विसरले. सो हा असा आहे. हा रेग्युलर वेअरसाठी खूप सुंदर आहे. तुम्ही हा रोजच्या ह्याच्यामध्ये वापरू शकता, जास्त लॉंग लास्टिंग नाहीये. ज्यांना लिपस्टिक लावायला आवडत नाही, ज्यांना काहीतरी नॅचरल लावायचं आहे त्यांच्यासाठी बेस्ट. माझा स्वतःचा अनुभव सांगते, माझ्या बहिणीला लिपस्टिक लावायला अजिबात आवडत नाही, पण ती हे जे आहे ते कायम लावते, तिला खूप आवडतं. सो अशा प्रकारे गालांना छान लावून झालंय. आता फक्त थोडंसं छान ब्लेंड करून घ्या. ब्लेंडिंग जर चुकलं तर ते खूप खराब दिसतं. ओके, गालांना छान लावून झालेलं आहे. तुम्हाला वाटलं की थोडंसं जास्त वाटतंय तर काय करायचं, पफ घ्यायचा आणि तो पफ तुमच्या हातांवरती असं असं करून घ्यायचा आणि फक्त असं करायचं, बस झालं. आता छान एक टिकली लावून घ्यायची, तुम्हाला आवडते ती. आता इथे मला आवडते, छोटूशी आवडते, मी छोटीशीच लावणार आहे. ओके, टिकली लावून झाली. छान कानातले वेअर करायचे. आता मी इथे जे वेअर करतेय ते तुम्हाला दाखवते मी. हे मी मिशोवरून कानातले घेतलेले आहेत. खूप सुंदर असे हे कानातले आहेत आणि मला प्रचंड आवडलेत. ह्या आउटफिट वरती ते खूप छान जात आहेत, सो मी ते घालतेय. असे मागे केस ठेवून आणि हे छान कानातले घालून मी चक्क पंजाबन वाटते. आता मला तुम्ही सांगा की कोण म्हणू शकतं का की फक्त आणि फक्त 5 मिनिटात मेकअप केलाय? प्रॉपर वाटतोय की खूप वेळ घेऊन खूप छान असं तयार झाली असं वाटतंय की नाही? त्यामुळेच तुम्हाला हा मी मेकअप दाखवलेला आहे. तुम्हाला आता येत्या दिवाळीमध्ये, रक्षाबंधनला जर काही वेळ नसेल किंवा कुठेही जाण्यासाठी वेळ नसेल, हा मेकअप करा, निघून जा. तुम्ही रोजच्या जीवनामध्ये देखील हा मेकअप केला तरी खूप सुंदर दिसतो, छान वाटतो. त्यामुळे नक्की मला सांगा. सो असाच व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, केलं नसेल तर, केलं असेल तर thank you so much. आता भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care and bye, love you all.